माझ्या वयापेक्षा मोठी भूमिका मला मिळाली आणि आता बाईपण भारी देवा सगळ्यांनी बघितलं असेलच.
Of course yes.
<laughs> तर त्याच्यामुळे त्याच्यातली जी त्याच्यातली हो ना, तसंच आहे ते सगळं.
मी नाचलोय. हा. <laughs>
तर त्याच्यातली ती भूमिका आणि ही भूमिका याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि मुख्य म्हणजे मनोज जोशी बरोबर मला चोवीस वर्षांनी काम करण्याची संधी पुन्हा मिळाली. दापोलीसारख्या ठिकाणी जिथे निसर्गरम्य म्हणजे खरंच वैभव ते ते जे काय आहे, स्वच्छ समुद्र, पोफळीचे झाडं, नारळाची झाडं आणि तिकडचं घावणे आणि थालीपीठं, मऊ भात, जे आपण तोंडाला पाणी सुटलेलं दिसतंय, तर हे सगळं तिकडे मिळालं. त्यामुळे ती भूमिका माझी छान पद्धतीने रंगत गेली असं मी म्हणेन. त्यामुळे खूप मजा आली. आणि मी सांगण्यापेक्षा मला वाटतं तुम्ही चित्रपटगृहातून चित्रपट बघितल्यावर तुम्हीच मला सांगाल. मला खरं सांगू का, आधी म्हणजे लग्न झाल्यानंतर मी खरं तर स्वयंपाक करायला शिकले. तोपर्यंत मला काही चहासुद्धा करता येत नव्हता मला. पण करायला लागले करायला लागले आणि मग मजा येत गेली आणि मी करत गेले. आणि अन्नदान हे सगळ्यात मोठं पुण्याचं दान आहे समजलं जातं आणि हृदयापर्यंत पोचण्याचा मार्ग पोटातून असतो.
आई ग.
त्यामुळे मला ते आवडतं आणि माझ्या नवऱ्याला ते खूप आवडतं आणि त्यांनीच मला सगळं खरं तर शिकवलं. त्यांनी आणि माझ्या सासूबाईंनी मला शिकवलं स्वयंपाक कसा करायचा.
हम्म.
तर त्यामुळे त्याला खूप आवडतं. आणि आमच्याकडे आम्ही मध्यवर्ती म्हणजे सेंटरलाच आम्ही राहतो. आधी दादरला होते, मग माहीमला आले. त्यामुळे आमच्याकडे जाण्याची खूप लोकांची वर्दळ असते.
हम्म.
दौऱ्यावरनं उतरलो, मग घरी जायचा कंटाळा आला, मग आमच्याकडे आले, मग अशाला पटकन जेवायला काहीतरी करतो आपण.
<laughs>
तर ते आम्हाला दोघांनाही खूप आवडतं आणि त्याच्यामुळे हळूहळू करायला लागले. आणि सेटवरती नंतर नंतर लक्षात आलं की माझ्याबरोबर काम करणारी जी तरुण मुलं होती ती कोणी औरंगाबादवरनं, कोणी नागपूरवरनं, कोणी अलिबागवरनं, कोणी इकडनं असे आलेले असतात आणि ते इथे सेटल होतात. त्यांना घरची कधीतरी आठवण येते, मग मी त्यांच्यासाठी डबा आणायला लागते की मी पोळी भाजीच नेते, विशेष काहीच नेत नाही खरं तर. पण आपल्या ठरलेल्या ज्या पो भाज्या असतात, आमट्या असतात, चटणी, कोशिंबीर हे सगळं मी नेते, ताक नेते. आवडतं ना?
खूप.
<laughs> तर त्यांना घरचं जेवायला मिळत नाही म्हणून मी त्यांचा डबाही नेते आणि मला आवडतं. आणि सगळे ज्या ज्या सेटवरती जाते त्या त्या सेटवरती एकत्र बसून जेवणामध्ये जी मजा आहे. आणि आजकाल सगळे कलाकार घरनं डबा आणतात.
हो.
म्हणजे आता मुलं एक एकटी राहत असेल तरी निदान भाजी तरी बनवू किंवा बुर्जी तरी करून नेऊ किंवा ऑमलेट तरी करून नेऊ, हा प्रकार त्यांच्याकडे पण आता आलाय.
हम्म.
त्यामुळे सगळ्यांनी एकत्र बसून प्रत्येकाच्या डब्यातलं थोडं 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 खाऊन आपलं ताट असं असतं आणि वेगवेगळ्या रसांचा आस्वाद आपल्याला घेता येतो. तशी भूमिका आहे, कारण जे आघात या स्त्रीवर झालेले आहेत, आईवर झालेले आहेत, बायकोवर झालेले आहेत, तर ते तिथे कधीकधी आनंदाश्रू पण आहेत, कधीतरी वेदनेचे आहेत, कधीतरी चूक झाल्याचे आहेत.
हम्म.
तर अश्रू हे वेगवेगळ्या प्रकारे दाखवता येतात आपल्याला. अश्रू हे अ, मनात चाललेले जी वादळ आहे त्याचं एक प्रतीक आहे, त्यामुळे ते येतात कधीही. म्हणजे तू आत्ता जरी मला आत्ता वैशालीचं गाणं पण ऐकलं सगळ्यांनी, ते गाणं ऐकताना सुद्धा मला सतत कितीही वेळा ऐकलं तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं, मला रडायला येतं.
हो.
तर त्यामुळे कदाचित त्या ब-, स-, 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 म्हणजे गाण्याशी असेल किंवा त्या प्रसंगाशी मी एकरूप होते तेवढ्यापुरती आणि मला रडायला येतं.
हं, हं, हं.
मला ग्लिसरीनची गरज पडली नाही आजपर्यंत. राहणं, आनंदी राहणं, अ, आलेल्या प्रत्येक प्रसंगाला आनंदाने तोंड देणं, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात कु-, कुणाचंच आयुष्य सद-, एकदम सरळ सोपं नाही आहे.
ओके.
काही ना काहीतरी आयुष्यामध्ये वादळ येतात, पण त्या वादळाला आपण आनंदाने तोंड द्यायचं असतं, तरच आपल्याला सुखाची, आनंदाची व्याख्या म्हणजे काय ते कळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ध्यानधारणा करते, अ, मेडिटेशन करणे स्वतःसाठी रोज दिवसातले एक वीस मिनटं तरी काढायला पाहिजे, जास्त पण नाही, वीस मिनटं स्वतःशी आपण बोललं पाहिजे, स्वतःशी संवाद साधला पाहिजे.
हं.
आणि, अ, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला म्हणलं तसं आपण अध्यात्माने, ध्यानधारणेने आपण विचार, विचार आपले बॅलन्स होतात, समतोल राखला जातो. तर त्याच्यामुळे, अ, आणि आपल्याला कठीण वाटत नाही मग कुठलीच गोष्ट किंवा कुठल्या गोष्टीबद्दल लोभ वाटत नाही, कारण आपलं प्रत्येकाने तटस्थ राहून याचा विचार करायला पाहिजे की ह्या गोष्टीमुळे मला आनंद मिळणार आहे की मला त्रास होणार आहे, मग हे गो-, हे करून मला शांत झोप लागणार आहे ना. तर आपण जेव्हा असं आणि सात्विक जे अन्न की, अ, मी बाहेरचं खूप कमी खाते, हे तू ऐकलं असेल की माझ्या गाडीत किचन आहे आणि, अ, माझे जे, अ, सारथ, सारथी आहेत तेच, तेच शेफ पण आहेत.
हं. Yes, of course yes. हो.
तर त्यामुळे माझा चंदन हे संध्याकाळचं खाणं पण आम्ही सेटवरती बनवतो. मग त्याच्यामध्ये कधी डोसा असतो, कधी मूग इडली असते, तर कधी सूप मेकरमध्ये बनवलेलं सूप असतं, तर कधी पिझ्झासुद्धा खाते. पण हे सगळं आपल्या आटोक्यात राहिलं पाहिजे, याच्यावर ते त्यांनी हवी होता का म्हणे आपल्यावर. तर ह्या पौष्टिक गोष्टी खाल्ल्याने आपला विचार, आचार आणि आपण जो आहार घेतो हा सात्विक असेल तर, अ, ते चेहऱ्यावर उमटतं तुमच्या. त्यामुळे आनंदी राहा, मस्त राहा, स्वस्थ बसा, खा मस्तपैकी. नो डाऊट फिगरची काळजी घ्या, पण प्रत्येकाचंच, अ, आता मला थायरॉइड प्रॉब्लेम आहे, त्यामुळे वाढता वाढता वाढे चाललंय, पण तरीसुद्धा त्याच्यासाठी जे लागणारा व्यायाम आहे किंवा डाएट आहे ते तुम्ही ते केलं पाहिजे.